Devayani's talk show. नमस्कार, मी देवयानी वरसकर. देवयानी टॉक शोमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण आलो आहोत देवगड तालुक्यातील हिंदळे या अत्यंत सुंदर आणि टुमदार अशा गावामध्ये. खरं तर या गावचं ग्रामदैवत श्रीदेव कालभैरव यांच्या पवित्र भूमीमध्ये आज आपण आलेलो आहोत. आणि त्याचबरोबर या गावचा इतिहास असा आहे की थोर स्वातंत्र्यसैनिक आणि ज्येष्ठ लेखक नागो गोरे यांचा हा गाव. या गावातील एक मुलगी सुगंधा घाडी हिची निवड राज्याच्या म्हणजे महाराष्ट्र राज्याच्या टेनिस क्रिकेट टीममध्ये झालेली आहे. आणि नक्कीच या अनुषंगाने आपण आज तिची भेट घेणार आहोत. तिची या टीममध्ये निवड कशी झाली, तिने प्रॅक्टिस कशी केली, तिची आवड या गावामध्ये असून क्रिकेटसाठी कशी काय निर्माण झाली, या सगळ्यांची या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं आपण तिच्याबरोबर करणाऱ्या बातचीतमधून करून घेणार आहोत. हिंदळे हे माल देवगड तालुक्यातलं अत्यंत छोटंसं गाव आणि ह्या छोट्या गावातून एक मुलगी राज्याच्या टीममध्ये जेव्हा धडक मारते तेव्हा तिचे हे यश निश्चितच नेत्रदीपक आहे. आणि अशा मुलीची मुलाखत आम्ही आज आमच्या देवयानी शोमध्ये घेत आहोत. आपण भेटूया सुगंधाला आणि सुगंधाला विचारूया नक्की तिने हे यश कसं संपादन केलं, खरंच या छोट्याशा गावातून तिने राज्याच्या टीमपर्यंत कशी धडक मारली. सुगंधा, सगळ्यात पहिल्यांदा आधी तुझं मनपूर्वक अभिनंदन.
धन्यवाद.
आमच्या संपूर्ण सिंधुदुर्ग लाईव्ह टीच्या टीमतर्फे तुझं मनपूर्वक अभिनंदन.
धन्यवाद.
तुझी निवड राज्याच्या टेनिस क्रिकेट स्पर्धेच्या टीममध्ये झालेली आहे आणि हिंदळे हा अत्यंत छोटासा गाव की ज्या गावामधून तू हे यश संपादन केलेलं आहे, इथे राहून इथे शिकून. मुळात आधी तुझं जे बालपण आहे किंवा हा जो काही तुझा ध्यास आहे हा केव्हापासून सुरू झाला, तू केव्हापासून या क्रिकेटकडे वळलीस?
मी दुसरीत असल्यापासून क्रिकेट खेळायला सुरुवात केली. क्रिकेटची आवड मला लहानपणापासून होती. माझ्या वडिलांना क्रिकेटची आवड खूप होती, त्याच्यामुळे मी क्रिकेट खेळायला मुलांसोबत जायची आमच्या खाली.
बरोबर.
तिथून मला असं आवड निर्माण झाली.
बरोबर. पण हिंदळेमध्ये आता हिंदळे हा छोटासा गाव आहे, खेडेगाव आहे असं आपण म्हणूया. पर्यटनदृष्ट्या जरी या गावाचं महत्त्व जरी मोठं असलं तरी इथली गावातली माणसं साधी आहेत, एकदम गरीब आहेत, शेतकरी आहेत.
हो.
अशा एका गरीब शेतकरी घराण्यामधून तू आलीस. तू म्हणालीस की लहानपणी मी क्रिकेटच्या टीममध्ये म्हणजे क्रिकेट खेळाय खेळणाऱ्या मुलांबरोबर खेळायला जायची.
हो हो.
पण क्रिकेटच का, म्हणजे तुला का आवडायचं? कारण प्रत्येकाचा सचिन तेंडुलकर हे दैवत असते. मग तेव्हा तू क्रिकेटची मॅच बघायचीस म्हणून तुला आवडलं?
हो, क्रिकेटची मॅच बघायला जायची. त्यावेळी आमच्या घरी टी व्ही नव्हती. आम्ही शेजाऱ्यांच्या घरी टी व्ही बघायला जायची. मॅचेस वर्ल्ड कप असल्यावर बाबांसोबत मी कायम मॅच बघायला जायची आणि तिथून मला क्रिकेटची आवड निर्माण झाली.
बरोबर. अच्छा.
हो.
पण तुझं शिक्षण कुठे झालं?
देवगडला प मराठी शिक्षण हिंदळ्यात मराठी एक नंबर शाळेत हिंदळे नंबर, नंतरचं के हायस्कूलला मिठबाव हायस्कूलला, श्री रामेश्वर हायस्कूल मिठबावला, आणि पुढचं अकरावी ते कॉलेज माझं पूर्ण के केळकर कॉलेज देवगडला.
हं. हं. बरं. अ, तुझं शिक्षण म्हणजे काय केलंस तू?
बी कॉम पूर्ण केलं.
बी कॉम पूर्ण केलं. मग बी कॉम करता करता हे जेव्हा तू क्रिकेटचा ध्यास घेतलेला होतास आणि इथे म्हणजे तू क्रिकेट खेळत होतीस, मुळात आधी हिंदळे गावामध्ये महिला क्रिकेटर किंवा महिला क्रिकेट खेळणारी मुलगी ही जी संकल्पना आहे त्याची सुरुवात कोणी केली? आणि माझ्या माहितीप्रमाणे इथे तुमची एक टीम सुद्धा आहे महिलांची, क्रिकेटची टीम, त्याची कशी सुरुवात झाली?
हो हो हो. दोन हजार नऊ सालापासून आम्ही टुर्नामेंट लेडीजच्या भरायला सुरुवात केल्या. त्यामध्ये गाव गावातल्या <clears throat> लोकांचा चांगला सहभाग मिळाला. <clears throat> विशेष करून ॲडव्होकेट देवानंद गोरे, मकरंद शिंदे, निलेश कुंभार, राजा प्रभू आणि कार्तिक स्वामी क्रीडा मंडळ यांनी सपोर्ट केला आणि त्या त्यातून आमच्या गावाची टीम तयार झाली.
बर. हं. बर.
आणि त्यानंतर आम्ही टुर्नामेंट आता देवगड तालुक्यात पूर्ण अशा देवगड तालुक्यातली टीम यायला लागली.
बरोबर. पण आता तुझ्या गावची म्हणजे हिंदळे गावातली महिलांची स्वतंत्र टीम आहे आणि तुम्ही क्रिकेट खेळायला म्हणजे टेनिस क्रिकेट खेळायला जात असता, जिल्हाभर जात असता.
हो. हो.
मग ही इथली टीम डेव्हलप करण्यामध्ये तुझा तसा महत्त्वाचा भाग आहे, म्हणजे तुझ्याकडे बघून आणखीन मुली उद्युक्त झाल्या की आपण सुद्धा क्रिकेट खेळूया.
हो हो हो. हो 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 हो.
मग त्यांना तू कसं गोळा केलंस आणि तुम्ही कशी प्रॅक्टिस करता इथे गावात?
ही पूर्ण गावातल्याच मुली एकत्र आहेत, अशा वाडीतल्या पण नाहीत. बारा वाड्यांचा आधी हा गाव आहे.
बर.
तर प्रत्येक वाडीतून एक दोन एक दोनशे मुली येतात.
हं.
ते प्रत्येकालाच आवड आहे खेळायची, त्याच्यामुळे एकत्र येऊन आम्ही संध्याकाळचे खेळतो. निलेश कुंभार वगैरे आम्हाला हे थोडंसं मार्गदर्शन करायचे खेळायचे वगैरे.
बरोबर. क्रिकेट म्हटलं की हा एक असा कॉर्पोरेट खेळ आहे तसं म्हटलं तर, म्हणजे फार त्याला स्टेटस आहे आज जगभरामध्ये. मग या क्रिकेटचे रूल्स, रेग्युलेशन्स, नियम, निकष हे भरपूर असतात की म्हणजे त्याच्या वेगवेगळ्या पोजेसचे वेगवेगळे नियम आहेत, दर ह्याच्यामध्ये त्याच्यामध्ये सुधारणा होत असतात क्रिकेटच्या नियमांमध्ये.
हो हो. सुधारणा बदल. हो हो.
मग हे जे बेसिक नियम आहेत टेनिस क्रिकेटचे, याची माहिती तुला तू कुठून घेतलीस किंवा तुला कोणी दिली?
ॲडव्होकेट देवानंद गोरे जे आता मी तिथे कामाला पण आहे, त्या त्यांनी आणि मकरंद शिंदे यांनी मला बऱ्यापैकी माहिती दिली क्रिकेटची वगैरे.
हं. बरं. पण ह्याच्यामध्ये जे म्हणजे नियम असतात, टेनिस क्रिकेटचे जे काही नियम आहेत त्या संदर्भात तू पुस्तकं वगैरे काही वाचलेली आहेस का?
पुस्तकं अशी नाही, पण गोरे काका ऑफिसला वगैरे जाताना सगळं सांगायचे, असं असं असतात नियम वगैरे. मग त्यातूनच हे केलं मी, शिकले.
बरोबर. आता तुमच्या हिंदळे गावामध्ये तुम्ही स्वतः म- म्हणजे इथे तुमचे जे काही मंडळ आहे, तुम्ही न- म- कुंभार ज्यांचा उल्लेख केला, अ, त्यांच्यामार्फत इथे महिलांच्या टुर्नामेंट अ, भरवल्या जातात.
हो. हो.
मग त्या टुर्नामेंटला फक्त आता तुमच्याच अ, गावातल्याच टीम असतात की कसं काय असते?
नाही नाही, बाहेरसून टीम येतात. देवगड तालुक्याच्या म्हणजे विजयदुर्ग, मालवण, कुणकेश्वर, वाडा, तर अशा म्हणजे बारा सोळा टीम येतात खेळायला.
बरं, बारा ते सोळा म्हणजे महिलांच्या टेनिस अ, क्रिकेटच्या टीम येतात अंडरआर्मच्या.
हो हो, महिलांच्या महिला अंडरम अंडरमच्या. हो, अंडरमच्या.
अच्छा, जरी अंडरआर्म असलं तरी अ, क्रिकेट खेळायला येतात हे सुद्धा नसे थोडं की म्हणजे अ, जी आता ज्या गावांची तू नावं घेतलीस ती सुद्धा गावं अशी छोटी छोटी गावं आहेत आणि त्या गावांमधून अशा मुली जर अ, क्रिकेट खेळण्यासाठी उद्युक्त होत आहेत तर निश्चितच ती एक चांगली बाब आहे आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दृष्टीने.
हो हो, येतात येतात. हो हो. हो हो. हो, छोटी छोटी. हो हो हो. हो हो.
मग हे जेव्हा म्हणजे आता टुर्नामेंट तुम्ही भरवता इथे म, हिंदळेमध्ये भरवता, अम, त्यावेळेस म्हणजे नियोजन किंवा ते कोण करत असते किंवा कसं तुम्ही आयोजन करता त्याचं?
हं. त्याचं सगळं नियोजन कार्तिक स्वामी क्रीडा मंडळ करतात. त्यांची राहणे, त्याची खाण्यापिण्या, नाश्त्याची सोय वगैरे सगळे महिला मंडळ बघते कार्तिक स्वामीचं.
हं.
आणि बाकीचं जे ग्राउंडवरती सगळं जे असेल ते गोरे काका, कुंभार, निलेश कुंभार, राजा प्रभू, मकरंद शिंदे, बाळा राणे, आणखी छोटे छोटे मोठे जे क्रिकेटरपटू आहेत ज्यांना आवड आहे ते सग सर्वजण म मदत करतात.
बरोबर. बरोबर.
आपापल्या परीने सर्वजण मदत करतात आम्हाला.
बरोबर. आता हे अम, तुझी अ, ह्याच्यामध्ये म्हणजे राज्याच्या टीममध्ये जेव्हा निवड झालेली आहे त्याचं काहीतरी निकष असतात की बाबा या टीमच्या या टीममध्ये सिलेक्शनचे काही अ, निवड आणि निवड समितीचे किंवा त्यांच्या निवडीचे काही निकष असतात.
हं. हं.
हे पूर्ण करण्यासाठी किंवा ते त्यांचे निकष पूर्ण करण्यासाठी तू काय पहिल्यांदी अ, म, केलं होतंस किंवा कशा पद्धतीने प्रॅक्टिस केलेली, मुळात आधी तुला हे समजलं कुठून?
एकवीस वीस नोव्हेंबरला मला मॅसेज आला व्हॉट्सअपला, पॅम्पलेट आलं की स सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या टीमसाठी मुला मुलींचं हे ट्रेन हे आहे आपलं सिलेक्शन आहे कासारड्याला.
हं.
मग तिकडे आम्ही बावीस तारीखला गेलो आणि तिथून कुणाल हळदणकर म्हणून खारेपाटणचे आहेत, त्यांनी आमचं सिलेक्शन केलं.
हं. बर. बर.
मग तिथे मी पहिला बॉल बॉलरसाठी म्हणून फॉर्म भरलेला.
बर.
आता माझी निवड ऑलराऊंडर म्हणून झाली आहे.
ओके.
अशी झाली.
अच्छा, म्हणजे कासाड्यामध्ये ह्याचा सिलेक्शन कॅम्प झालेला होता बावीस नोव्हेंबरला अ, ह्या कालच्या, आणि त्याच्यामध्ये अ, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली म्हणजे तुझी अ, निवड झालेली आहे त्याच्यामध्ये ऑलराऊंडर म्हणून.
हो, सिलेक्शन कॅम्प होता. हो हो हो. नोव्हेंबरला, बावीस नोव्हेंबर कालच्या. हो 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 हो, ऑलराऊंडर म्हणून.
आता हे जे सिलेक्शन आहे हे झाल्यानंतर मग त्यांचं काही असे अम, त्यांनी कुठल्या गुणांवरती तुझ्या सिलेक्ट केलं तुला, काय ते म्हणजे असंच काही सांगितलं जाते का?
हं. माझ्या बॉलिंगवर मला ते पहिलं सिलेक्ट केलं त्यांनी सिंधुदुर्ग टीमसाठी.
बर.
महाराष्ट्र टीमसाठी मी बॉलिंग म्हणून हे केलेलं, पण बॉलिंग बघून, फिल्डिंग वगैरे, ग्राउंडवरती हे बघून, ग्राउंड
बर.
म्हणजे तुझा ग्राउंडवरती तू कशा पद्धतीने वावरतेस किंवा कशा पद्धतीने तुझं हे आहे ते बघून तुझं सिलेक्शन झालं कासारड्यामध्ये.
हां, वावर बरोबर. हं. सिलेक्शन. हो, हो. हो, हो.
आता जेव्हा आपण क्रिकेट म्हटलं की आपण भरपूर म्हणजे आम्ही बघत असतो मुंबई म्हणजे टी व्हीवरती सुद्धा बघत असतो, हे मोठमोठे क्रिकेटर्स जे असतात ते नेट प्रॅक्टिस करत असतात, त्यांचे प्रत्येक ह्याचं त्यांचा म्हणजे हाईप असतो प्रत्येक गोष्टीचा, म्हणजे ते प्रॅक्टिस करत असले तरी ते फार त्याचा इश्यू होतो, ते एक्सरसाइज करत असतील तरी त्याचा इश्यू होतो.
बरोबर.
मग तुला ॲज अ क्रिकेटर म्हणून, कारण आता क्रिकेट हा जेव्हा मैदानामध्ये आपण धावत असतो किंवा काय फार एनर्जी किंवा आपल्या शारीरिक तंदुरुस्तीची सुद्धा तेवढीच आवश्यकता असते, मग त्याच्यासाठी एक तर दोन गोष्टी आवश्यक आहेत, एक तर व्यायाम आणि आहार.
हं. हो. हो, हो.
मग हा जो व्यायामाचं एक वेगळं टेक्निक असते, म्हणजे तो काय आपण फक्त नुसतं दररोज जे काही करतो तसं नाही, तर ते ती टेक्निक आता जेव्हा तुझी या टीममध्ये सिलेक्शन झाले ते तुला कोणी शिकवलं की तुझं तू करतेस की कोणी?
हं. माझं मीच मग करते. म्हणजे फक्त ब- बाकीच्यांकडून थोडं थोडं विचारून घेते व्यायाम कसे वगैरे असतात.
अच्छा. हं, हं.
मग सकाळी रेणुका राणे म्हणून इथली एक मुलगी आहे, ती मी आणि दोघी आम्ही, तिला कबड्डीची आवड आहे.
बर. बर.
मग ते आम्ही दोघी सकाळी उठून जातो रन धावायला वगैरे आणि ते सांगितलेले व्यायाम करतो दोन तास आणि परत सात वाजता येऊन कामाला परत जायचं असतं त्याच्यामुळे.
हं. अच्छा. बरं. आणि आहाराचं कर कसं केलं जाते? कारण जेव्हा अशाच टीम म्हणजे जे अशा राज्याच्या टीम असतात त्यांचं आहारसुद्धा असतो, तो सगळा कंट्रोल असतो, म्हणजे कुठल्या वेळेला काय खायचं इथपासून त्यांचा सगळा तो डाएट चार्ट तयार केलेला असतो.
हो. हो, हो, हो.
तुझ्या बाबतीतली काय परिस्थिती आहे?
डाएट चार्ट अजून माझं ते रेग्युलर आपलं जेवण आहे तेच चालू.
अच्छा.
हो, हो.
प्रेक्षक हो, मला तुम्हाला इथे आवर्जून सांगावंसं वाटतंय की क्रिकेट टीममध्ये, राज्याच्या क्रिकेट टीममध्ये जेव्हा एखाद्या मुलाचं किंवा मुलीचं सिलेक्शन होते तेव्हा त्यांचे आई वडील त्या मुलापेक्षा जास्ती उत्सुक असतात आणि आपल्या मुलाला काय करू आणि काय नको अशी त्यांची परिस्थिती झालेली असते. खरं म्हणजे हे पालक त्या मुलाला सकाळपासून रात्रीपर्यंत दर तासाला काय आहार द्यायला पाहिजे, त्याला काय खायला द्यायला पाहिजे ह्याचे अगदी डायटिशियन करून सगळा प्रॉपर चार्ट बनवून घेतात आणि त्यानुसार त्यांना खाणं पिणं हे दिलं जात असते. परंतु मला इथे आवर्जून आणि मला खरंच या मुलीचं कौतुक वाटते की हिंदळेमध्ये राहून तिने आता सांगितलं की जे माझं दररोजचं जेवण आहे ते मी जेवते आणि त्या केवळ तेवढ्या जोरावरती तिने ह्या राज्याच्या टीमपर्यंत आपली मजल मारलेली आहे. सुगंधा, तुझं यात सुद्धा कौतुक आहे, कारण तुझा साधेपणा हा सुद्धा इतका या ह्याच्यामध्ये असा भाव खाऊन जातो की त्याला कुठेच म्हणजे तोड नाही. खरं तर एका गरीब कुटुंबामधून जरी तू आलेली असेल, घरामध्ये शेतीचं वातावरण असं असताना एका राज्याच्या टीममध्ये जेव्हा तुझी निवड होते, याच्या पुढे जेव्हा तू त्या टीममध्ये जाशील, तुझं तिथे प्रॉपर सगळं प्रॅक्टिस किंवा हे सुरू होईल, ते कुठे होणार आहे?
हो. हं. हं.
मुळात आधी ही स्पर्धा म्हणजे ही जी मॅचेस आहेत त्या कुठे होणार आहेत राज्याच्या, किंवा याच्या पुढचं तुझं नियोजन कसं आहे?
आत्ता जानेवारी महिन्यात उडीसाला आम्ही जाणार आहोत खेळायला. तिथून सु प्रवास सुरू होईल माझा महाराष्ट्र टीममधून.
बरोबर.
पुढचं नियोजन मग ते पुढ सर सांगतील तसं.
अच्छा.
अजून मी काही ठरवलेलं नाही असं.
अच्छा. आ- आत्ता तुझं जे आहे म्हणजे आता ठीक आहे, तू एका वकिलाकडे कामाला जातेस किंवा ते सोडून मग तुझी दिवसभराची जी काय प्रॅक्टिस आहे तू ती करतेस, पण तू स्वतः तुझा दिवसभराचं की बाबा आपल्याला एवढा वेळ प्रॅक्टिस करायची आहे किंवा या ह्याच्यामध्ये आपल्याला जर एक्सपर्ट व्हायचं असेल तर अशा पद्धतीने काम करायला पाहिजे, याच्यासाठी काय वेगळे प्रयत्न करतेस का?
हो. हं.
म्हणजे विशेषतः म्हणजे मॅचेस बघणं किंवा वेगवेगळ्या क्रिकेटर्सच्या वेगवेगळे हे बघणं, शॉर्ट्स बघणं किंवा त्यांचे व्हिडिओज बघणं, त्याच्यामधून तू काय शिकतेस, म्हणजे कशा पद्धतीने तू स्वतःला डेव्हलप करतेस?
हो, व्हिडिओ व्हिडिओ बघते. व्हिडिओ. हो. मी सध्या बॉलिंगचे व्हिडिओ बघते. मला बॉलिंग बॉलिंगमध्ये थोडं एक हे करायचं, जास्त जास्त वेळ बॉलिंगसाठी मला द्यायचा आहे.
बर. बर.
म्हणून साडेचार वाजल्यापासून मी ते कार्तिक स्वामीच्या मंदिराकडे बॉलिंगचीच प्रॅक्टिस करते आणि गे घरी गेल्यावर असा मी बॉल अडकून ठेवला आहे, मग ती बॅटिंगची प्रॅक्टिस मी घरी करते.
हं. अच्छा.
तेवढा वेळ दिवसभर आपल्याला काम कामात गेल्यामुळे दोनच तास तिकडे ग्राउंडवर मिळतात खेळायला.
बरोबर.
मग त्यात बॉलिंग आणि बॅटिंग दोघींची पण प्रॅक्टिस होत नाही.
बर.
त्यामुळे घरी मी बॉ बॅटिंगची प्रॅक्टिस करते आणि इकडे बॉलिंगची करते.
अच्छा, ठीक आहे. म्हणजे घरगुती स्वरूपातच तुझं आत्ताची सगळी जी काय प्रॅक्टिस आहे ती घरगुती स्वरूपात सुरू आहे.
हो. हो.
निश्चितच सुगंधा ज्या पद्धतीने प्रॅक्टिस करते किंवा ज्या पद्धतीने तिची या राज्याच्या टीममध्ये सिलेक्शन झाल्यानंतरची जी काही मार्गक्रमण आहे ती आपण तिच्या तोंडून ऐकतोय. आपण लवकरच भेटूया छोट्याशा विश्रांतीनंतर. पुन्हा आणखीन काही गोष्टी आपण सुगंधाकडून जाणून घेणार आहोत.
Film or your life. My motto, safety first. I make sure I'm always protected. इसलिए मैंने अपने कार में लगा एफ प्रोटेक्ट, इंडिया का पहला engine fire fighter, easy to install on any car, जो इंजन का टेम्परेचर बढ़ते ही ऑटोमेटिकली एक्टिवेट हो जाता है. F Protect, protect what you love.
आपल्या चेहऱ्यावरचं हास्य कायम ठेवण्यासाठी अवश्य लाभ घ्या खास मुखसुरक्षा पॅकेजचा. S S P M medical college and hospital, Padve, Sindhudurg.
मुखसुरक्षा पॅकेज अंतर्गत रुपये नऊशे नव्याण्णव मध्ये तज्ज्ञ दंत चिकित्सकांकडून तपासणी, मशीनद्वारे दोन वेळा दात स्वच्छ करणं आणि चमकवणं, कुठल्याही एका दाताची कीड काढून दाताच्या रंगाचं सिमेंट भरणं, दातांना कीड लागू नये यासाठी फ्लुराईड ॲप्लिकेशन अशा एकूण पंचवीसशे किमतीच्या दंतचिकित्सा एका वर्षांच्या कालावधीत फक्त नऊशे नव्याण्णव मध्ये. अधिक माहितीसाठी संपर्क S S P A medical college and hospital, दंतचिकित्सा विभाग, मुक्काम पोस्ट पडवे, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. फोन नंबर शून्य तेवीस सदुसष्ट तेवीस चाळीस शून्य शून्य, सौ दुर्वा गंगावणे त्र्याण्णव सत्तर शून्य पाच साठ शहात्तर, अनिल कुडपकर चौऱ्याण्णव वीस नव्वद शहात्तर एकसष्ट. साहसी क्रीडेचा थरारक अनुभव देवगड झिपलाईन, भारतातील समुद्र किनाऱ्यावरील पहिली आणि महाराष्ट्रातील सर्वाधिक लांबीची झिपलाईन. आता हा थरार अनुभवा फक्त तीनशे रुपयात. पर्यटकांसाठी पाच जानेवारी दोन हजार एकवीस पर्यंत विशेष ऑफर. आजच या सुवर्ण संधीचा लाभ घ्या. वेळ सकाळी नऊ ते दुपारी एक पर्यंत, सायंकाळी तीन ते सव्वा सहा म्हणजेच सूर्यास्तापर्यंत. ठिकाण देवगड पवनचक्कीजवळ. झीप राईडसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य पाच छप्पन्न सहासष्ट बावीस. मग येताय ना आमच्या देवगडात या साहसी क्रीडा प्रकाराचा थरार अनुभवायला.
आई, मला भूक लागलीये. क्लासला जायला उशीर होईल, लवकर खायला दे ना.
अगं थांब ग, आत्ताच सिलेंडर संपलाय. अहो इकडे या ना, सिलेंडर संपलाय, बदलून द्या जरा.
अगं, मला पण उशीर होतोय.
अजिबात नाही, दर महिन्याला सिलेंडर बुक करायचा आणि पुन्हा बदलायचा. ह्या कटकटीला अक्षरशः मी वैतागून गेलेले आहे.
अहो वहिनी, कशाला काळजी करताय? तुम्ही सुद्धा आमच्यासारखं एम एच एलचं पाईप नॅचरल गॅस कनेक्शन लावून घ्या. ना बुकिंगची कटकट, ना वेटिंगची झंझट. जितका वापर तितकाच आकार आणि हो, सगळ्यात स्वस्त आणि सुरक्षित.
अरे वा, आम्ही देखील आजच आमचं M N G L gas connection register करतो. तुम्ही देखील नक्की करा.
चेलचं गॅस कनेक्शन सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ, वेंगुर्ला, कणकवली आणि सावंतवाडी शहरात उपलब्ध आहे. अधिक संपर्कासाठी क्रमांक पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी शून्य नऊ शून्य पाच शून्य पाच आणि पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी शून्य नऊ शून्य सहा शून्य सहा.
सुगंधा, अं, खरं तर जर जसं तू आता सांगितलंस की आपण म्हणजे तू घरच्या घरी प्रॅक्टिस करतेस किंवा इथल्या हे जे काही गावातलं जे काही सराउंडिंग आहे त्याच्यामध्ये तुझी प्रॅक्टिस सुरू आहे.
हं. हं. हो.
तू आताही सांगितलंस की घरामध्ये तू बॉल बांधून ठेवलेला आहेस आणि त्याच्यावरती तू बॅटिंगचं प्रॅक्टिस करत असतेस.
बॅटिंग. हो, हो.
पण एकूणच अ, जेव्हा राज्याच्या टीममध्ये जेव्हा आपलं सिलेक्शन झालेलं आहे तेव्हा त्यांच्या अपेक्षा असतात खेळाडूंकडून, आपले आपल्या टीममधून किंवा आपल्या टीममधल्या सदस्यांकडून.
हं. हं.
मग ती फुलफिलमेंट होण्यासाठी किंवा त्यांच्या अपेक्षांची पूर्ती होण्यासाठी तू विशेष काय काळजी घेतेस किंवा त्याच्यासाठी तू स्वतः काय वेगळं करतेस?
हं. आठवड्यातून आम सर आमचे प्रॅक्टिस बघायला येत घेतात. त्यात कुठे काय कमतरता जाणवते ते सांगतात. मग परत घरी येऊन परत ते आठवडाभर त्याची प्रॅक्टिस करायची, ते दूर करण्याचे प्रयत्न करते आणि पुन्हा आठ शनिवार रविवार पुन्हा जेव्हा प्रॅक्टिस होते त्यावेळी माझी झालेली चूक मी सुधारते.
हं, हं, हं. बरोबर. पण याच्यामध्ये अ, राज्याच्या म्हणजे आता जेव्हा राज्याचं टीममध्ये तुझं जेव्हा सिलेक्शन होते तेव्हा राज्यातून मॉनिटरिंग किंवा त्यांच्याकडून तुला काही किंवा तू हे असं कर किंवा अशा पद्धतीने तू तुझी प्रॅक्टिसचा लाईन लेंथ ठेव, असं काही सांगितलं जाते का?
हं.
किंवा त्यांच्याकडून काय मार्गदर्शन तुला होते?
मिळतं, त्यांच्याकडून मिळतं थोडंफार.
कशा पद्धतीने म्हणजे ते तुला फोनवरती सांगतात, ऑनलाईन असतात की?
नाही, नाही, नाही. ऑनलाईन म्हणजे आठवड्यातून एकदा आमची त्यांची भेट होते.
बरं, मग प्रत्यक्ष भेट होते.
आठवड्यातून प्रत्यक्ष भेट होते कासार्ड्याला.
ते कुठे येतात? बरं, अच्छा.
वैभववाडीला हायस्कूलच्या ग्राउंडवर आमची भेट होते आठवड्यातून एकदा.
बरं.
मग त्यावेळी ते आमची तिथून दिवसभर ते आमचे बॅटिंग बॉलिंग सगळं हे करतात आणि तिथे काय चुका वगैरे ते सांगणार.
बरं, अच्छा.
मग परत सं दुसऱ्या दिवशी घरी येऊन.
हां, म्हणजे राज्याकडून तुझ्याकडे येतात माणसं आणि तुम्हाला त्याचं दर आठवड्याला त्याचं माहिती देतात की बाबा तुम्ही कशाप्रमाणे तुमचं जे काही हे आहे ते डेव्हलप करायला पाहिजे.
हो, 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 हो. ते हो, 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 हो.
मग आता किती आठवडे झाले हे सुरू आहे?
एकच आठवडा झाला. मागच्या आठवड्यात मी तिकडून आले.
हां, अच्छा.
आता एक हा एक हाच पहिला शनिवार आता कालचा गेला तो.
बरं.
तो कालचा शनिवार.
म्हणजे आता पुढे आणखीन आता जानेवारी महिन्यापर्यंत, म्हणजे आता जानेवारीच्या लास्ट वीकमध्ये तुमच्या ह्या स्पर्धा होणार आहेत उडीसाला असं तू सांगितलंस.
हो, हो. हो, हो. हो, हो.
म्हणजे अजून एक तीन चार आठवडे तरी ते येणार आणि तुझ्याकडे म्हणजे तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे.
हो, हो. ते येणार मार्ग. हो, हो. करणार.
आताच तू म्हणालीस की तुला बॉलिंगमध्ये जास्ती इंटरेस्ट आहे किंवा त्याच्या ह्याच्यामध्ये, ते कसं तू डेव्हलप करतेस?
हो.
कारण बॉलिंगचे अनेक म्हणजे स्पिनिंग स्पिनर वगैरे आपल्याकडचे म्हणजे भारतीय टीममधले स्पिनर वगैरे हे फार नावाजलेले आहेत अगदी.
<chuckles> हो, हो.
तर ते कसं तू टेक्निक हे करतेस?
मी फास्टर बॉलर आहे मी म्हणजे.
ओके, वा.
त्याच्यामुळे स्पिन वगैरे नाही, पण बॉल जास्तीत जास्त कसं हे कसं पडेल त्याचा मी प्रयत्न करते.
<chuckles>
हात वगैरे फिरू फिरवण्याचा त्याच्यावर जोर देते मी.
बरोबर. बरोबर. आता फास्टर बॉलर म्हटल्यावरती अनेक टेक्निक्स असतात, म्हणजे बोटांच्या वळवण्यावरून किंवा त्याच्या हे करण्यावरून अनेक गोष्टी असतात की तो हे होऊन समोरचा म्हणजे जो बॅट्समन आहे तो त्रिफळाचीत कसा होईल याच्याकडे जास्तीत जास्त लक्ष असते.
हो.
मग ते करताना म्हणजे कॉन्सन्ट्रेशनची आधी मुळात आधी जास्ती गरज असते. हे कॉन्सन्ट्रेशन प्राप्त करण्यासाठी काय वेगळे म्हणजे योगा वगैरे असं काही तू करतेस का?
हो, योगा योगा करते थोडे.
बरं.
अर्धा तास योगाचे प्र प्रकार करते जे सरांनी आम्हाला सांगितले आहे.
हां.
तर तो म्हणजे मनःशांतीसाठी, एकाग्र एकाग्रता वाढवण्यासाठी ते मी करते.
बरोबर. बरोबर. अच्छा. आणि क्रिकेट म्हटलं की म्हणजे कुठलाच खेळ म्हटला की हार आणि जीत दोन्ही आहेत.
हो, हो, हो.
मग तेच त्यालाच म्हणतात म्हणजे स्पोर्ट्समन स्पिरिट, की म्हणजे जिंकला तरी उन्माद म्हणजे प्रमाद होऊ नये आणि हरलं तर त्याचं फार दुःख होऊ नये.
दुःख करू नये.
हा दोन्ही ह्याचा असा हे आहे दोन्ही याचा. तर याच्यासाठी म्हणजे हार आणि जीत ही दोन्ही टॉलरेट करण्यासाठी किंवा ते पचवण्याची शक्ती आपल्यामध्ये देण्यासाठीचे काही विशेष काही व्यायाम किंवा असे असतात का, किंवा काय वेगळं तुम्ही करता का?
नाही. नाही, काहीच नाही.
बरं. आता उडीसामध्ये जाणार, एका वेगळ्या राज्यामध्ये जाणार, तिथलं सगळं कल्चर वेगळं आहे किंवा बाकीचं सगळंच ॲटमॉस्फिअर वेगळं आहे.
हं.
आता तू इतकी वर्ष इथे कोकणात, म्हणजे तसं तिथेही समुद्रकिनारा आहे, इथेही समुद्रकिनारा आहे, परंतु बाकीचं वातावरण वेगळं आहे.
<chuckles>
काय तुझ्या मनामध्ये आहे आता की आपल्याला जाऊन खेळायचंय तिकडे आणि जिंकायचंय?
हो, थोडीशी भीती आहे. कधी गाव सोडून कधी गेली नाहीये. <chuckles> त्यामुळे थोडीशी भीती वाटतेच. कसं असेल तिकडे वातावरण वगैरे सूट व्हायला पाहिजे. नर्वसपणा आहे थोडा मनात आणि आईपासून कधी लांब गेली नसल्यामुळे थोडं <chuckles> हे वाटतंय.
बरोबर.
<chuckles>
बरोबर. अ, साधं म्हणजे तुझं उत्तर खूपच सोपं आणि साधं आहे. म्हणजे ख प्रत्येक मुलगी आईपासून जेव्हा लांब जाते तेव्हा तिला त्रास होतो किंवा तिला दुःख होते. मग ती शाळेत का असेना, म्हणजे जेव्हा लग्न होऊन ती सासरी जाते तेव्हाच हे वेगळं असते, परंतु आता अजून एवढी मोठी झाल्यानंतर तुला तीच भावना आहे ऐकून मला सुद्धा जरासं हसायला येते. खरं म्हणजे आता याच्या पुढे तुला आयुष्यामध्ये अशा अनेक क्षणांना सामोरं जावं लागणार आहे की ज्याच्यामुळे तुला आईपासून लांब राहावं लागेल किंवा काय करावं लागेल.
हो.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा तू जाणार बाहेर, मुंबई जाशील, पुण्यात जाशील किंवा उडीसाला जाशील, एक आता क्रिकेटच्या ह्या खेळाला एक वेगळं स्टेटस आहे आणि त्यामुळे क्रिकेटची कुठलीही राज्याची टीम असू देत, त्यांना एक वेगळं स्टेटस असते.
हं.
प्रत्येक खेळाडूला एक वेगळं स्टेटस असते. मग त्यांचा सगळंच म्हणजे प्रत्येक गोष्टीचं, म्हणजे त्यांच्या अगदी पेहरावापासून सगळ्या गोष्टींना म्हणजे त्याला एक वेगळी इमेज असते.
हो.
तर त्यासाठी तुला कोणी अप्रोच झालेलं का, की म्हणजे असं की तू राज्याच्या टीमसाठी सिलेक्ट झाली आहेस तर तू आमच्यासाठी ब्रँडिंग कर किंवा काय?
नाही, अजून तेवढं नाही झालंय.
अच्छा.
फक्त गावातलेच लोकं आहेत ते आपलं हे कर.
बरोबर. निश्चितच गावातल्या लोकांचा सपोर्ट आहे आणि या श्री कालभैरवाचे कृपाशीर्वाद तुझ्यावरती आहेत म्हणून किंबहुना इथपर्यंत तू पोहोचली आहेस असं म्हटलं तर ते वावगं ठरू नये.
हो, सपोर्ट पूर्ण आहे. काल हो, हो. अजिबात नाही.
आणि याच्या पुढे सुद्धा जेव्हा आता तू ओडिसामध्ये खेळशील, अनेक गोष्टी आहेत मनामध्ये ठरवल्या असशील.
हं.
फायनली तुला म्हणजे एक बॉलर व्हायचं आहेच, त्याच्यासाठी तुझे प्रयत्न सगळे सुरू आहेत.
हो.
पण आत्ता ह्या छोट्याशा गावातून जेव्हा तुझं राज्याच्या ह्या टीममध्ये सिलेक्शन झालंय, तुझ्या मनातल्या भावना काय आहेत?
यावर यावर काय माझे शब्दच नाहीत बोलायला. ज्यावेळी मला कळलं झालंय त्यावेळी सरांचे आभार पण मानू शकत नव्हते. त्या डोळ्यातून माझ्या पाणी आलेलं. मग काय बोलू काय नको हे सुचतच नव्हतं मला.
बरोबर.
आणि फर्स्ट टाइम अशी वेळ आलेली की सगळ्यांसमोर जायची वगैरे, त्यामुळे माझ्या खरंच शब्द नाही आहेत तुमच्या प्रश्नावर उत्तर काय देऊ मला नाही सुचत.
<laughs> अ, नक्कीच आपण जर बघितलं तर सुगंधाकडे जर बघितलं तर तिच्याकडे प्रथम दर्शनी बघितलं तर कोणीच असं म्हणणार नाही की ही क्रिकेटर आहे. क्रिकेटर आहे हे जर बघितलं तर कोणी असं म्हणणार नाही की ती बॉलर आहे. आणि बॉलर जरी असलं तरी ती असं असं कोणी म्हणणार नाही ती ती फास्ट बॉलर आहे. खरं तर सुगंधा ही ह्या गावचं जेव्हा प्रतिनिधित्व करते तेव्हा ह्या सगळ्या समस्त गावकऱ्यांचा ऊर तिच्या ह्या कामगिरीमुळे उंचावलेला आहे किंवा भरून आलेला आहे. आणि तिने जे शेवटी सांगितलं की तिच्या मनामध्ये काय तर तिला शब्द नाही आहेत बोलण्याला की आपण नक्की काय करायचं किंवा म्हणजे काय आपल्याला हे जे यश मिळालेलं आहे त्याच्यावरती ती प्रतिक्रिया सुद्धा देऊ शकत नाही, एवढी ती अबोल झालेली आहे. निश्चितच यामागे तिचे संस्कार आहेत, या गावची संस्कृती आहे आणि तिच्यावरती असलेला ह्या श्रीदेव काळभैरवाचा कृपाशीर्वाद आहे. एकूणच हिंदळेसारख्या या गावातून जेव्हा ही मुलगी राज्याच्या क्रिकेट टीममध्ये जाते तिथे आपलं अस्तित्व आणि आपलं जे काही बोलबाला आहे तो करण्यासाठी सज्ज झालेली आहे, त्यावेळेस हे सुद्धा बघायला पाहिजे की आपल्या राज्याच्या टीममध्ये जेव्हा अशा छोट्या छोट्या गावातून सुगंधासारख्या मुली जेव्हा सिलेक्ट होतात तेव्हा त्यांना आपल्याकडून पाठबळ देणं हे अत्यंत आवश्यक आहे. तिने जेव्हा सांगितलं की माझी मी प्रॅक्टिस करते आणि जे घरातलं असते ते मी जेवते, खरं तर हे मी सुद्धा जेव्हा ऐकलं तेव्हा थोडंसं माझं मनाला थोडासा त्रास झाला की जेव्हा अशा मुलींचं सिलेक्शन होतं तेव्हा त्यांना किती प्रकारे किती प्रकारे त्यांच्यासाठी त्यांना अनेक गोष्टींसाठी उद्युक्त केलं जाते, परंतु सुगंधाला मात्र तिच्या घरातलं जे काही जेवण खाण आहे ती जेवून तिने इथपर्यंत मजल मारलेली आहे. निश्चितच सुगंधा याच्या पुढे राज्याच्या टीममध्ये जेव्हा तिचं सिलेक्शन झालेलं आहे ती बॉलर म्हणून आणि फास्ट बॉलर म्हणून निश्चितच आपलं नाव उंचावेल आणि त्याचबरोबर या गावाची शानसुद्धा आणखीन जास्ती वाढवेल आणि आपण सगळ्यांच्या सदिच्छा तिच्या पाठी असताना हे निश्चितच साध्य होईल. आपण सुगंधाला तिच्या भावी आयुष्यासाठी आणि तिच्या फास्ट बॉलिंग बनण्याच्या करिअरसाठी शुभेच्छा देऊया.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.